पोर्णिमा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी बनवत आहे मटणची तरीदार भाजी. आपण एक पळी तेल टाकू. त्यानंतर कांदा टाकू. लसूण पेस्ट कुटून घेतली होती, ती थोडी आपण टाकून घेऊ. लसूण पेस्ट लालसर आता कांदा होऊ देऊ. आपण आता हळद टाकून घेऊ अर्धा चम्मच. आता हळद मीठ टाकते चवीनुसार. आपण हे परत एकदा चांगलं हलवून घेऊ. याच्यानंतर आपण मटण टाकू. आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ वरतून. एकदा परत हलवून घेते. आता याला चांगलं पाणी सुटेल. बारीक गॅसवर आपण हे थोडं 5 मिनटं वाफवायला ठेवून देऊ. आता बऱ्यापैकी पाणी आटलं याच्यातले, बघून घ्या. आपण आता याच्यात पाणी टाकू. मी 2 ग्लास पाणी टाकलं आहे, अजून थोडंसं अर्धा ग्लास टाकते. आता कुकरचं झाकण लावून घेऊ. आता आपण याच्या 4 शिट्ट्या होऊ देऊ. मटण शिजेपर्यंत आपण कांदा भाजून घेऊ.
मी एक कांदा कट करून भाजायला ठेवला आहे. कांदा आपला आता चांगल्या प्रकारे काळा झाला आहे, चांगला मस्त भाजून झाला आहे. मी याच्यामध्ये थोडी खसखस टाकत आहे. आता मी हा चांगला काढून घेते. याच्यामध्ये मी आता खोबरं टाकत आहे. आता खोबरं आपण लालसर भाजून घेऊ. खोबरं आपलं आता भाजून झालं आहे. खोबरं मी काढून घेते. याच्यामध्ये मी आता थोडी हरभऱ्याची डाळ भाजून घेते घट्टपणा येण्यासाठी. आता मी 2 मिरच्या घेतल्या आहेत, ते भाजून घेते चांगलं. आपल्या मिरच्या भाजेपर्यंत मी थोडा लसूण याच्यामध्ये मिक्स करते. मसाल्यामध्ये मी लसूण 5-10-12 पाकळ्या टाकत आहे. आपल्या मिरच्या पण झाल्या आहेत. मिरच्या मी काढून घेते. अर्धा टमाटा मी गॅसवर भाजायला टाकत आहे. आपला टमाटो आता चांगला भाजून झाला आहे लालसर. मी आता काढून घेत आहे. आपला आता मसाला सगळा झालेला आहे भाजून. हा अद्रक आल्याचा तुकडा घेतला होता मी, ते पण मी कट करून धुवून स्वच्छ घेतला आहे. आता कोथिंबीर आता स्वच्छ धुवून घेतली आहे, मी याच्यामध्ये ठेवत आहे. आता आपला मसाला तयार झालेला आहे. मी आता दळून घेते मिक्सरमध्ये. मसाला आता बारीक करून झाला आहे. आता आपण भाजीची तयारी करू. हे बघा, आपली भाजी चांगली शिजून झाली आहे मस्त. आता आपण भाजीची फोडणी तयार करू. आता मी याच्यामध्ये 2 पळी तेल टाकत आहे.
आता मी याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकत आहे, 1 चम्मच घरगुती लाल मिरची पावडर, अजून थोडंसं टाकून घेतलं, 1 चम्मच घरगुती मसाला. आता हे मस्त याच्यामध्ये मी दळून घेतलेला मसाला टाकत आहे. आता याला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण बारीक गॅसवर ठेवून देऊ 2 मिनटं. आता बघून घ्या, असं मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये भाजी टाकू. मी आता अजून याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकत आहे. आता आपण याला उकळवू देऊ भाजीला. मी आता चवीनुसार मीठ टाकत आहे, अर्धा चम्मच. आता आपली भाजी तयारच आहे. 2 मिनिट उकळून झाल्यावर बघू शकतो कशी आपली भाजी आता मस्त छान तरीदार काळ्या मसाल्याची झालेली आहे. हे बघा, मस्त उकळून पण झाली आहे. आता मी तुम्हाला ताटामध्ये दाखवते काढून. आपली भाजी आता तयार आहे, बघू शकता काळ्या मसाल्याची भाजी. कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली आहे.